नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडक्या बहिणींना देण्यात येणारा जो पैसा आहे तो जनतेचा, याबद्दल या ठिकाणी संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या लाडक्या बहिणींना देण्यात येणारा पैसा जनतेचा कशा पद्धतीने आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडक्या बहिणींना देण्यात येणारा पैसा जनतेचा, लाडकी बहीण योजना म्हणजे महिलांना दिलेली लाच आहे असे विरोधक म्हणतात. लाडक्या बहिणींना देण्यात येणारा पैसा हा इतर कुणाचा नसून जनतेचा आहे. तोच पैसा सरकार लाडक्या बहिणींना देत आहे असे स्पष्टीकरण उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांनी देत लाडक्या बहिणींना लाचखोर म्हणण्याचा अधिकार विरोधकांना कुणी दिला असा टोलाही त्यांनी विरोधकांना लगावला आहे. बघा, मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत महिला मेळावा महामेळाव्याप्रसंगी उपमुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. सावत्र भावापासून महिलांनाही सावध राहावे, त्यांच्या पोटात दुखायला लागले आहे. लाडकी बहीण योजना, मुलींना मोफत शिक्षण, मोफत गॅस सिलेंडर या योजनेतून देण्यात येणारा हा पैशांचा चुराडा व अपव्यय आहे असे म्हणत या योजनांना स्थगिती द्यावी अशी मागणी काँग्रेसचे प्रदेशा नाना पटोले व त्यांचे निवडणूक प्रमुख यांनी उच्च न्यायालयात केली आहे. परंतु मी त्यांना सांगतो, आम्ही या योजनांना स्थगिती येऊ दिली नाही व येऊ देणार नाही. आम्ही तीन भाऊ सक्षम असून विरोधकांनी आमची चिंता करू नये असे फडणवीस यांनी स्पष्ट केले. बघा, राधाकृष्ण विखे म्हणाले, शिर्डीतील विविध विकास कामाचे भूमिपूजन व उद्घाटनाचे आजचा दिवस ऐतिहासिक ठरला आहे. जिल्ह्यात आतापर्यंत 11 लाख बहिणींना लाडक्या बहीण योजनेसाठी अर्ज केले आहेत. बघा, अजित पवार यांची कार्यक्रमाकडे पाठ. मुख्यमंत्री शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या कार्यक्रमाला अचानक दांडी मारल्याने राजकीय चर्चेला उधाण आले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या कार्यक्रमाला येणार होते, परंतु शस्त्रक्रियेमुळे डॉक्टरांनी त्यांना विश्रांती सांगितल्यामुळे ते कार्यक्रमाला येऊ शकले नाही. त्यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या आहेत असा खुलासा फडणवीस यांनी करीत अजित पवार यांनीही या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्याचे सांगितले आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी लाडक्या बहिणींना देण्यात येणारा हा पैसा जनतेचा आहे अशा पद्धतीने विरोधक या ठिकाणी लगावलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.